खारी खायची आहे का? तर मग लगेच विकत खारी आणायची गरज नाही. बनवा मस्त अशी पौष्टिक घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने खूप सगळ्या लेयर्सची खारी. चला तर मग रेसिपीला आपण येथे सुरुवात करूया. येथे घ्यायचं आहे एक बाऊल, त्यामध्ये घ्यायचा आहे वाटीभर मैदा. मैद्यामध्ये आता घालायचं आहे थोडंसं चवीनुसार मीठ. मीठ घातल्यावर आता घालायचं आहे ओवा. छान असं हातावर कुस्करून ओवा घालायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता घालायचं आहे खूप सगळं त्यामध्ये तेल. तेल घातलं की त्यामध्ये छान असं सर्व बाजूंनी व्यवस्थित मऊसर मळून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा असा हातामध्ये लाडू तयार होत नाही तोपर्यंत छान असं मिक्स झालेलं आहे बघा. आता त्यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी घातलं की छान असं मऊसर घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. छान असा आपण इथे गोळा बनवून घेतलेला आहे बघा. आता एक दहा मिनटं आपण याला रेस्ट देऊया. तोपर्यंत आपण याची स्लरी तयार करून घेणार आहोत. येथे स्लरीसाठी मी घेतलेला आहे एक चमचा रवा आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर. त्यामध्ये घालायचं आहे तूप आणि छान अशी स्लरी बनवून घ्यायची आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. पातळ अशी स्लरी बनवायची आहे बघा. ह्या स्लरीमुळं आपली खारी ही अगदी खुसखुशीत आणि खूप सगळ्या लेयर्स त्याला पडणार आहेत. इथे पीठही आपलं छान भिजलेलं आहे. छान असे बबल्स आलेले होते पिठाला. पुन्हा एकदा छान मळून घ्यायचं आहे आणि त्याचे आपल्याला सेम प्रकारात असे छोटे छोटे तुकडे पाडून घ्यायचे आहेत बघा. अशा प्रकारे एकसारखे गोळे बनवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले गोळे हे एकदम सेम आकाराचे बनतील. मस्त अशा प्रकारे सारखे सारखे गोळे बनवून घ्यायचे आहेत. परफेक्ट. अशा प्रकारे गोळे बनवून घेतले की एक असा छान गोळा घ्यायचा आहे. छान असं मळून घ्यायचं आहे आणि मस्त त्याची एक गोल चपाती लाटून घ्यायची आहे. एकदम पातळसर अशी, जेवढी मोठी होईल तेवढी पातळ लाटून घ्यायची आहे बघा.
परफेक्ट मस्त अशी एकदम मोठी लाटून घेतली आहे आणि ह्या अशा सर्व चपात्या आपण याच्या लाटून घेतलेल्या आहेत. आता येथे आपण एक घ्यायची आहे, अशा प्रकारे एक चपाती घ्यायची आहे बघा ही, आणि त्याला आपण जी स्लरी बनवली होती ती अशा प्रकारे टाकायची आहे आणि सर्व बाजूंनी हाताने सर्वीकडे मऊसर अशी पसरवायची आहे. आपण जी ही स्लरी लावतो त्याने ही खारी एकदम लेयर्स पडतात बघा त्यांनी खूप सगळ्या. आणि अशा प्रकारे तीन चपात्या आपण एकावर एक टाकून घ्यायच्या आहे. सर्व बाजूंनी व्यवस्थित स्प्रेड करायचं आहे. मस्त तीन टाकून घ्यायचे आहे, म्हणजे खूप जाडही नाही आणि खूप मोठीही नाही अशी आपली ही खारीची लाटी तयार होणार आहे. अशा प्रकारे त्याला आकार देऊन घ्यायचा आहे बघा मस्त. आणि आपण हेही लाटी थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवायची आहे, जेणेकरून त्याच्यात जे आपण तूप लावलं होतं ते पूर्ण घट्ट बनलं जाईल. आता दहा मिनटं झालेली आहेत, छान अशी लाटून घ्यायची आहे. चौकोनीच लाटायची आहे मोठी. मस्त तुम्ही बघत आहात एकदम मऊसर झालेली आहे बघा. आणि अशा प्रकारे आपण ही रेसिपी बनवल्यास त्याला खाऱ्यांना खूप साऱ्या लेयर्स पडतात आणि खारी ही खूप खुसखुशीत बनली जाते बघा, एकदम टेस्टी अशी बनली जाते मस्त. अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी दिपाली शिंदे व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. अशा प्रकारे आता आपण ही खाऱ्यांचा आकार याला द्यायचा आहे बघा, कट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे मस्त. साईडला काढून ठेवूया. एक सारखा आकार येईल बघा, या सर्व खाऱ्या हे एकसारख्या आकाराच्या बनल्या जातील. अशाच प्रकारे आपण इथे दुसरीही लाटी लाटून घेतलेली आहे बघा. खूप जा पातळ नाही लाटायची, ही लाटी जाडसरच ठेवायची आहे, कारण आपल्याला येथे खाऱ्यांना लेयर्स पाडायचे आहेत, त्यामुळे जाडसर ठेवायचे आहे मस्त. आता अशा प्रकारे एकदम परफेक्ट अशी आपण जी खारी बनवणार आहोत ती तळायला सोडायची आहे. तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त आपली खारी इथे फुलत आहे आणि खूप सगळ्या त्याला लेयर्सही पडणार आहेत आता.
मम्मी करून राहिली.
मस्त तुम्ही बघत आहात, एकदम लालसर कलर आलेला आहे आणि एकदम जबरदस्त असे लेअर्सही पडलेले आहेत. छान अशी तळून घेतलेली आहे. मस्त खरपूस अशी आपली कुरकुरीत खारी तयार आहे बघा, एकदम जबरदस्त दिसत आहे. अशाच प्रकारे मस्त आपली खारी बनवलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.